जरा डोळे मिटा आणि कल्पना करा, समोर एक भला मोठा वाडा उभा आहे. दगडी भिंत, उंच बुरुज आणि त्यामधून येतो एक आवाज, काका मला वाचवा. हो, आपण बोलतोय शनिवार वाड्याबद्दल. ही वास्तू पेशवेकालीन महाराष्ट्राची राजधानी होती, पण आज ती एक रहस्यमय खंडर वाटते. येथे फक्त भिंती उरल्या आहेत, पण त्या भिंती हळूच बोलतात, काका मला वाचवा. हा आवाज नक्की कोणाचा आणि का आजही पुणेकर पौर्णिमेच्या रात्री तिथे जाणं टाळतात? चला मग सुरुवात करूया या वाड्याच्या जन्मापासून. नमस्कार, मी सृष्टी आणि तुम्ही पाहताय viral charcha. ही गोष्ट आहे पुण्याच्या काळजावर कोरलेल्या एका राजवाड्याची, shaniwarwada, जिथे प्रेमही आहे, राजकारणही आणि भयपटही. जिथे प्रेम होतं पण ते अर्धवट राहिलं, जिथे सत्ता होती पण ते टिकली नाही आणि जिथे इतकं काही घडलं की आजही तिथे कुजबूज ऐकू येते. अठराव्या शतकात maratha शासकाचे पेशवे असलेले बाजीराव पहिले छत्रपती शाहू यांनी बांधलेले हे मंदिर. मूळ राजवाडा सात मजली दगडी महाल असण्याची योजना होती, पण पहिला मजला बांधल्यानंतर लोकांमध्ये गोंधळ उडाला. ते म्हणाले की दगडी महाल फक्त छत्रपतींनी बांधायचे, त्यांच्या पेशव्यांनी नाही. आणि म्हणून या राजवाड्याचे उर्वरित बांधकाम विटा आणि लाकडाचा वापर करून केले गेले. ईस्ट इंडिया कंपनीने तो ताब्यात घेण्यापूर्वी हा राजवाडा बराच काळ पेशव्यांकडे राहिला. त्यानंतर काही काळातच सात दिवसांहून अधिक काळ लागलेल्या एका मोठ्या आगीत संपूर्ण राजवाडा जळून खाक झाला आणि फक्त मूळ दगडी पाया आणि दगडी भिंती आणि दरवाजे शिल्लक राहिले. शनिवार वाड्याची बाजीराव मस्तानी ही प्रेम कहाणी. जर तुम्ही हा चित्रपट आधीच पाहिला असेल तर ही प्रेमकथा तुमच्यासाठी नवीन नाही. तरीही ज्या वाचकांना बॉलिवूड चित्रपटाची माहिती नाही त्यांच्यासाठी आपण पुन्हा सांगूया. तर ही कहाणी बुंदेलखंडच्या महाराजा छत्रसाल यांनी मुघलांच्या हल्ल्याविरुद्ध मदतीसाठी पेशवे बाजीराव प्रथम यांना केलेल्या विनंतीने सुरू होते. बाजीरावांनी लढाईत उभे राहून मुघल सैन्याचा सेनापती मुहम्मद खान बंगश याचा पराभव केला. कृतज्ञता म्हणून महाराजांनी त्यांची मुलगी मस्तानी आणि त्यांच्या राज्याचा एक तृतीयांश भाग त्यांच्या लग्नात दिला. मस्तानी होती मुस्लिम आणि बाजीराव ब्राह्मण. बाजीराव मस्तानीच्या प्रेमात पडले आणि त्यांच्यात धार्मिक मतभेद असूनही तिला आपली दुसरी पत्नी म्हणून स्वीकारली. परंतु हे त्यांच्या पहिल्या पत्नी म्हणजेच काशीबाई आणि शनिवार वाड्यातील काही इतर वडीलधाऱ्यांना मान्य नव्हते. त्यांनी त्यांचे जीवन थोडे कठीण केले. अखेर बाजीरावांना तिला शनिवार वाड्यातून बाहेर काढून मस्तानी महाल नावाच्या तिच्या राजवाड्यात हलवावे लागले. आणि एका युद्धानंतर बाजीरावांचा मृत्यू झाला आणि काही महिन्यातच मस्तानीचाही मृत्यू झाला. तिचा मृत्यू अजूनही वादग्रस्त आहे. काही जण म्हणतात की तिने आत्महत्या केली, तर काही जण म्हणतात की तिच्या प्रियकराचे म्हणजेच बाजीरावचे नुकसान सहन करू शकली नाही आणि म्हणून ती मरण पावली.
shaniwar wada हे या जोडप्याचे फक्त एक सुरुवातीचे घर होते. शनिवार वाड्यात कधीच वेगळा मस्तानी महाल नव्हता. खरं तर तो पुण्यातील कोथरूड येथे बांधला गेला होता आणि आता तो अस्तित्वात देखील नाही. त्याचे काही भाग जतन केले गेले आहेत आणि ते पुण्यातील राजा दीनानाथ केळकर या संग्रहालयात पाहता येतात. आणि अर्थातच त्याची कुजबूज अजूनही शनिवार वाड्यात जोरदारपणे ऐकू येते. shaniwar wada हे पुण्यातील सर्वात भयानक ठिकाणांपैकी एक म्हणून सूचीबद्ध आहे आणि त्यामागील कथा या राजवाड्याच्या पेशवाई काळापासून आहेत. असे मानले जाते की पेशवे नारायणराव यांच्या भयानक हत्येनंतर त्यांची आत्मा या राजवाड्याच्या सोडून दिलेल्या मार्गावर फिरत होती. ही कहाणी पेशवे नारायणराव यांचे काका रघुनाथराव यांच्याशी मतभेद होऊन त्यांना नजरकैदेत ठेवण्यापासून सुरू होते. स्वतःची सुटका करण्यासाठी काकांनी गर्दीस नावाच्या काही आदिवासी शिकारींसोबत कट रचला आणि त्यांना संदेश पाठवला की नारायणरावांना धरा. परंतु तो शिकारीपर्यंत पोहोचण्यापूर्वीच रघुनाथरावांच्या पत्नी आनंदीबाईंनी संदेश बदलून नारायणरावाला मारा असा केला. आता संदेशाचा अर्थ होता नारायणरावांना मारून टाका. त्यानंतर पेशवे नारायणरावांची हत्या झाली आणि तेही इतकी भयानक की त्यांच्या संपूर्ण शरीराचे तुकडे करण्यात आले. मृतदेहाची ही स्थिती पाहता ते दहन करता आले नाही आणि नदीत बुडवून देण्यात आले. असे म्हणतात की पेशवे यांचा आत्मा योग्यरित्या सोडला गेला नसल्याने तो एका भूताच्या रूपात परतला, जो या राजवाड्याभोवती फिरत राहतो आणि ओरडतो, काका मला वाचवा. आणि हा एक आक्रोश होता जो त्याच्या काकांनी ऐकला नाही, जेव्हा तो खरोखरच मदतीसाठी त्यांच्याकडे धावला. या परिसरातील पुणेकर लोक शपथ घेतात की पौर्णिमेच्या रात्रीही हे आवाज ऐकू येतात. काहींनी तर भूत दिसल्याचेही सांगितले आहे. खरे असो वा नसो, पण हे शनिवार वाड्याचे एक रहस्य आहे. आता बरेचसे प्रश्न लोकांच्या मनात येतात. त्यातील पहिलं म्हणजे shaniwar wada का जाळण्यात आला? या पुण्याच्या किल्ल्याला आणखी एक रंजक दृष्टिकोन भेटला. अठराशे अठ्ठावीस मध्ये ब्रिटिशांच्या ताब्यात असलेल्या शनिवार वाड्याला एक अकल्पनीय आग लागली. ही आग सलग सात दिवस भडकत राहिली आणि संकुलातील सर्व इमारती जळून खाक झाल्या. आणि आजपर्यंत ही आग कशी लागली हे कोणालाही कळू शकलेले नाही. अठराशेच्या दशकात लागलेल्या पाच आगींपैकी ही शेवटची आग असल्याचे म्हटले जाते. ही आग सर्वात विनाशकारी होती, ज्यामध्ये पेशव्यांनी बांधलेल्या एका आश्चर्यकारक आणि हेवा करण्याजोग्या वास्तूचा एक उघडा आराखडा होता. दुसरा प्रश्न असा की शनिवार वाड्याचे नाव shaniwar wada का ठेवले गेले? शनिवार वाड्याबद्दल आणखी एक मनोरंजक गोष्ट म्हणजे हे नाव कसे पडले. शनिवारचा शब्दशः अर्थ शनिवार आहे आणि वाडा हा किल्ला किंवा राजवाडा. किल्ल्याभोवतीच्या परिसराला शनिवार पेठ असे म्हणतात. पेशव्यांच्या काळात स्थानिक बाजारपेठ वेगवेगळ्या दिवशी वेगवेगळ्या वॉर्डमध्ये म्हणजेच पेठांमध्ये भरत असे.
आणि त्या आधारे विविध पेठांना त्या दिवसांची नावे देण्यात आली, म्हणून शनिवार पेठ अस्तित्वात आली. आणि इथेच बाजीरावांनी आपले घर बांधण्याचा निर्णय घेतला आणि त्यांनी शनिवारी पायाभरणी केली आणि घराची पूजा केली, म्हणून किल्ल्याला shaniwar wada असे नाव देण्यात आले. बरं, ह्या शनिवार वाड्याबद्दलच्या विविध कथा आहेत. काही बाजीराव प्रेमकथेसारख्या सत्यापित करण्यायोग्य आहेत आणि काही शनिवार वाड्याच्या भयकथेसारख्या मनोरंजक आणि रोमांचक आहेत. तर त्या बाजूला ठेवून शनिवार वाड्याबद्दलच्या काही मनोरंजक तथ्ये आपण पाहूया. तर शनिवार वाड्याची एकूण किंमत सोळा हजार एकशे दहा रुपये होती. ते सर्वात गुंतागुंतीच्या कारंजांपैकी एक होते, ज्यामध्ये सोळा पाण्याचे जेट होते, ज्यामुळे ऐंशी फूट उंचीची कमान तयार झाली. या कारंजाला हजारी कारंजे असे म्हणतात. मुख्य राजवाडा हा सात मजली उंच होता. वरच्या मजल्यावरून जवळजवळ वीस किलोमीटर अंतरावर आळंदी दिसायची असे म्हणतात. ब्रिटिश तोफखान्याने आक्रमण केल्यावर ही इमारत कोसळली आणि फक्त दगडी पाया शिल्लक राहिला. shaniwar wada हा केवळ बाजीराव मस्तानी चित्रपटातच नव्हता, तर तो पानिपत चित्रपटाचा एक मोठा भाग होता. झपाटलेला shaniwar wada सामान्य maratha शैलीतील वास्तुकलेमध्ये बांधला गेला आहे. shaniwar wada इतिहास विभागात नमूद केल्याप्रमाणे सुरुवातीला तो दगड वापरून बांधण्यात आला होता, परंतु परंपरेमुळे फक्त पायाभूत पातळी त्या साहित्याचा वापर करून बनवण्यात आली. उर्वरित संकुल विटा आणि लाकडाचा वापर करून पूर्ण करण्यात आले. असे मानले जाते की शनिवार वाड्यासाठी सागवान लाकूड जुन्नर जंगलातून आले होते, तर दगड चिंचवडमधील खाणींमधून आणण्यात आला होता आणि साहित्य बांधण्यासाठी वापरण्यात येणारा चुनखडी जेजूर येथून आणण्यात आला होता. shaniwar wada संकुलात पाच भव्य दरवाजे, नऊ बुरुज आणि असंख्य राजवाडे होते. इमारतींची योजना अशा प्रकारे करण्यात आली होती की समोरच्या अंगणात सर्व प्रशासकीय कार्यालये होती, तर मागील बाजूस निवासी आणि मनोरंजन महाल होते. आज जेव्हा तुम्ही शनिवार वाड्याला भेट देता तेव्हा तुम्हाला फक्त भव्य शोभेच्या आणि सुंदर इमारतींचे दुःखद अवशेष दिसतील. तरीही भिंतीभोवती फिरताना तुम्हाला काही फिकट भित्तिचित्रे आणि कोरलेल्या केळीच्या फुलांच्या कमानींचे अवशेष दिसतील, जे मराठाशाही स्थापत्यकलेचे वैशिष्ट्य आहे. शनिवार वाड्याला पाच प्रमुख दरवाजे आहेत, जे अजूनही पाहता येतात आणि त्या प्रत्येक दरवाजाच्या नावामागे एक कथा आहे. चला तर दिल्ली दरवाजा नावाच्या मुख्य प्रवेशद्वारापासून सुरुवात करूया. दिल्ली दरवाजा किंवा दिल्ली गेट मुख्य म्हणजे दिल्ली दरवाजा, जो उत्तरेकडे दिल्लीकडे तोंड करून असल्याने याला दिल्ली दरवाजा असे म्हणतात. सध्या राजवाड्याचे प्रवेशद्वारही हेच आहे. असे म्हणतात की हा दरवाजा बाजीरावांच्या मुघलांबद्दलच्या भावनाचे प्रतिबिंब मानला जात असे. मुळात त्यांना त्यांचा पाडाव करायचा होता. हा दरवाजा हावडा असलेल्या हत्तीने आत जाण्यासाठी पुरेसा उंच असला तरी त्यात बहात्तर लोखंडी काटे आहेत, त्यापैकी प्रत्येकी बारा इंच लांब आहे आणि अशा प्रकारे ठेवलेला आहे की बंद दरवाजाकडे धावणारा बदमाश हत्ती लगेच चिरडून मरेल. जर योगायोगाने शत्रू त्या दारातून आत शिरण्यात यशस्वी झाला तरी तो अजूनही धोक्यात असेल, कारण दारातून जाणारा रस्ता झिगझॅग पद्धतीने तयार केला गेला होता. ते एका चक्रव्यूहातून प्रवास करत असतील, ज्यामुळे सैनिकांना राजवाड्यातून बाहेर पडताना प्रतिहल्ला करण्यासाठी पुरेसा वेळ मिळेल. मुख्य प्रवेशद्वार असल्याने दिल्ली दरवाजामध्ये एक नागरखाना किंवा ढोलताशा हॉल देखील होता. युद्धानंतर विजयी पेशव्यांचे स्वागत करण्यासाठी किंवा ढोलताशा आणि संगीतासह महत्त्वाच्या पाहुण्यांचे स्वागत करण्यासाठी या परिसराचा वापर प्रामुख्याने केला जात असे. जर तुम्ही भिंती काळजीपूर्वक पाहिल्या तर तुम्हाला पेशव्यांचे मुख्य देव भगवान गणेश यांच्या भिंतीवरील कोमेजलेले अवशेष देखील दिसतील. ब्रिटिश काळातील अनेक जिवंत तोफांपैकी एक नगरखानामध्ये प्रदर्शन म्हणून ठेवण्यात आली आहे. नंतर येतो शनिवार वाड्याचा मस्तानी दरवाजा. मस्तानी दरवाजा हा दुसरा दरवाजा आहे जो पुन्हा उत्तरेकडे आहे. दिल्ली दरवाजापेक्षा लहान असल्याने याला असे नाव देण्यात आले आहे, कारण बाजीरावांची आवडती पत्नी मस्तानी राजवाड्यात प्रवेश करण्यासाठी आणि बाहेर पडण्यासाठी हा दरवाजा वापरत असे. मस्तानीच्या मृत्यूनंतर तिचा मुलगा शमशीर बहादूर याला बाजीरावांच्या पहिल्या पत्नी काशीबाईने दत्तक घेतले. त्याला पेशव्यांच्या काही मालमत्तेचा, मुख्यतः मस्तानीच्या मालकीची राज्ये देण्यात आले आणि तो कुटुंबाचा एक भाग मानला जात असे. त्यानंतर शमशीर बहादूर यांचा मुलगा अली बहादूर यालाही पेशवे घराण्यात असाच दर्जा देण्यात आला. नंतर या दरवाजाचे नाव अली बहादूर असे ठेवण्यात आले. त्यानंतर खिडकी दरवाजा किंवा खिडकीचा दरवाजा राजवाड्याच्या पूर्वेला आहे आणि आता लाल महालाकडे तोंड करून आहे. छत्रपती शिवाजी महाराज ज्या राजवाड्यात वाढले होते, दरवाजावरील लहान खिडकी हे या नावाचे कारण आहे. असा अंदाज लावला जातो की संदेश किंवा गोष्टी प्राप्त करण्यासाठी हे प्रवेशद्वार म्हणून वापरले जात असे. शनिवार वाड्याचा गणेश दरवाजा राजवाड्याच्या आग्नेय दिशेला पुण्यातील प्रसिद्ध दगडूशेठ गणपती मंदिरासमोर गणपती दरवाजा आहे. अर्थात त्याकडे दगडूशेठ मंदिर अस्तित्वात नव्हते, पण या दरवाजाचा वापर महिला आणि राजवाड्यातील इतर रहिवासी दरवाजाजवळील कसबा गणपतीला भेट देण्यासाठी करत असत. दरवाजाच्या अगदी बाहेर एक लहान गणेश मंदिर आहे, जरी ते मूळ स्थितीत नसले तरीही. आणि शेवटचा नारायण दरवाजा, शेवटचा पण सर्वात महत्त्वाचा, शनिवार वाड्याचा भूत बनलेल्या त्याच पेशव्याचे अवशेष या दरवाजातून बाहेर काढण्यात आल्याने हे नाव देण्यात आले आहे. आणि अधिकृतपणे राजवाड्यात येणाऱ्या उपपत्नी या दरवाजाचा वापर करत असत. तर ही होती शनिवार वाड्याची कहाणी, प्रेम, सत्ता, कटकारस्थाने आणि असंख्य रहस्यांनी भरलेली. आजही वाड्याच्या भिंती काही सांगायचा प्रयत्न करतात, पण त्या आवाजाला ऐकायचं की नाही हे आपल्यावर आहे. पण एक मात्र नक्की, shaniwar wada हा फक्त एक ऐतिहासिक इमारत नाही, तर तो आहे आपल्या इतिहासाचा जिवंत दस्तऐवज, जिथे प्रेम अधुरं राहिलं आणि कट सफल झालं. तुम्हाला शनिवार वाड्याबद्दल अजून काय माहिती आहे कमेंट करून नक्की कळवा. आणि असंच इतिहासाशी नातं जोडण्यासाठी आणि भूतकाळाकडे डोळसपणे बघण्यासाठी पाहत राहा viral charcha.
या ॲलर्जीचा फार त्रास होतो हो. रोजची सर्दी, शिंका, डोळ्यांची जळजळ, नाकातून पाणी. काहीतरी उपाय सांगा हो.
डॉक्टर चाटेज होमोपॅथी क्लिनिक, लगेच भेट, उपचार सुरू कर, महिन्याभरात फरक पडेल.
आच्छी!
सत्य आहे.
संपर्क nine five nine five seven two seven one zero seven.